टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करा तथा भंते वीणाचार्य यांच्या बेकायदेशीर अटकेचा विरोध करीत त्यांची तुरुंगातून सुटका करा या मागणीसाठी एकवीस मे रोजी तालुका बौद्ध समाज संघ सडक अर्जुनी तसेच बौद्ध बांधवांच्या वतीने संबोधी बुद्ध विहार येथून आंदोलनाला सुरुवात करून तहसीलदार मार्फत निवेदन पाठविण्यात आले. या निवेदनात बोधगया टेम्पल हे बौद्धांचे जागतिक वारसा स्थळ आहे, त्यामुळे बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाविहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावे. भंते वीणाचार्य यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे, त्यांची तुरुंगातून विनाशर्त मुक्तता करावी. बुद्धगया येथील महाबोधी विहारात बुद्ध धम्माच्या विरुद्ध व विसंगत आचरण बंद करावे, असे कृत्य करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे. बुद्धगया आणि आजूबाजूच्या परिसरातील बौद्ध स्थळांना भेट देणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना कराव्यात. बौद्ध लोकांना तथा पर्यटकांना मारहाण करणाऱ्या लोकांवर तात्काळ गुन्हे दाखल करावे तथा त्यांना मंदिर परिसरात जाण्यास मज्जाव करण्यात यावे अशा मागण्यांचा समावेश करण्यात आला असून या मागण्यांचे निवेदन तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना पाठविण्यात आले आहे. संबोधी बुद्ध विहार येथून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली तेव्हा बुद्ध विहार समितीचे पदाधिकारी, सदस्य तसेच बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.